नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीचे विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, रायगड हा पहिला पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, संत गाडगे महाराज यांचे मूळ नाव काय आहे? संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डेबूजी झिंगराजी जानोरकर. मूळ नाव म्हणजेच पूर्ण नाव. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली झाली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 1935 साली. पुढचा प्रश्न, पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद डॅश दर्जाचे आहे. पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद डॅश दर्जाचे आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, अप्पर पोलीस महासंचालक. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅशचा वापरतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश वापरतात. याचा उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सोनार तंत्रज्ञान. पुढचा प्रश्न, दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? दर्पण हे पत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, बाळशास्त्री जांभेकर. प्रथम पाक्षिक म्हणजे 15 दिवसाला आणि हे पहिलं मराठीतील वर्तमानपत्र आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम कोठे आहे? कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम कोठे आहे?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, नरसोबाची वाडी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची सीमा स्पर्श करत नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची सीमा स्पर्श करत नाही? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, बिहार. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, कावेरी नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणतं अभयारण्य ओळखले जातात? महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य ओळखले जाते? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नांदूर मधमेश्वर. पुढचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झाले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, 31 मे. पुढचा प्रश्न, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषविले आहे? भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे?
याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती आहे. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू खालीलपैकी कोण आहे? ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू खालीलपैकी कोण आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, साक्षी मलिक. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.